कधी कळणार? माणसासारखं राहा रे माणसा, तुला कधी. म्हणून ऐका, आपलीच माणसं आपल्याला जातात. मग काय करायचं? देवाचं नामस्मरण करायचं, देवाची भक्ती करायची. माझ्या मामांची ताकद एवढी मोठी, ताकद एवढी मोठी. बघायची तुम्हाला ताकद? ऐकायची का? अय बसलेले, ऐकायची का मामांची ताकद?
ऐकायची ऐकायची ऐकायची.
मी म्हणते तेच तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणायचं, मी म्हणते तेच तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणायचं. बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बोला बाळू मामाच्या नावानं. ऐका गड्या ऐका, मी काय म्हंटल तुम्हाला? मी म्हणते तेच माझ्या पाठीमागं म्हणायचं. पुढं म्हणा म्हंटल का? अय बसलेले म्हणा म्हंटल का? मी काय म्हंटले? बाळू मामा म्हटले का नाही? सांग भलं म्हणा म्हंटले का? अय बसलेले म्हंटले का? मग न बोलता आपल्या मुखातून आपोआप शब्द निघून जातो ना, हीच तर माझ्या मामांची ताकद आहे. सहज न बोलता बोलता मी फक्त म्हंटल बोला बोला बाळू मामाच्या नावानं, एवढंच म्हटले का नाही? न सांगता चांग भलं तुमच्या मुखातून आलं का नाही? अरे हीच तर माझ्या मामांची ताकद आहे. ऐका, आपल्याला देवाची ताकद कळत नाही, मामांची ताकद, मामांचा अधिकार फार मोठा आहे. ऐका गड्या ऐका, जगाचा मालक आदमापूरचा राजा, त्याच्या मनात आलं ना तो काही करू शकतो. ऐका गड्या ऐका, आलं देवाजीच्या मनात ते कोणाचे चाले ना. माझ्या मामांच्या मनात आलं ना, माझे मामा काही करू शकतात. ऐका गड्या ऐका, आज इथं बसल्यानंतर माझ्या मामांच्या मनात आलं, इथला माणूस गल्लीतला माणूस दिल्लीत न्यावा, मामा नेल्याशिवाय राहणार नाही. आणि दिल्लीतला माणूस गल्लीत आणावा, मामांच्या मनात आलं तर मामा आणल्याशिवाय राहणार नाही.
गल्लीत आणा, आणल्याशिवाय राहणार राहणार नाही.
सगळं करावं लागतं. ऐका गड्या ऐका, मामांच्या दरबारामध्ये बसल्यानंतर सगळ्यांनी काय करायचं तर माणसानं चांगलं विचार करायचं, चांगलं देवाचं नामस्मरण करायचं. कारण जीवनामध्ये आपल्याला पुन्हा पुन्हा हा देह मिळत नाही, आपल्याला चुकून मिळाला.
हॅलो, ही पहा उद घालण्याचा कार्यक्रम होणार आहे. कुणीही उदाला आडवं जाऊ नका, प्रत्येकाने आपापल्या जागेवर बसा. वाघरीकडच्या सगळ्या लोकांनी पुढे येऊन कीर्तनात बसा, कुणीही उदाला आडवं जाऊ नका.
विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
मग ऐका, या संतांचे आपल्यावरती एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत, सांगता येऊ शकत नाही, एवढे उपकार आहेत. एक मामांचा निश्चिम भक्त होता आणि त्या भक्तांना मामांची एवढी सेवा करावी, एवढी सेवा करावी. त्या पत्नीनं सुद्धा आपल्या पतीच्या नावाचं कपाळाला कुंकू लावावं, गळ्यामध्ये मणी मंगलसूत्र घालावं. पण ऐका गडे ऐका, त्या पतीनं काय करावं तर संसारापासून बाजूला जाऊन मामांची सेवा करावी. पण पत्नीला माहित होतं आपला मालक, आपला पती आपल्यापासून जरी दूर गेला असला ना तर जगाच्या मालकाची सेवा करण्यासाठी गेलाय, तिला माहित होतं. मग नित्य नेमाने तो मामांची दररोज सेवा करायचा. दररोज त्याला यायला घरी 10 वाजायच्या. एक दिवस असा गेला असा गेला, तिचा पती नित्य नेमाप्रमाणे मामांची सेवा करण्यासाठी निघून गेला. आणि एक दिवस असा झाला की दररोज 10 वाजता तिचा पती, तिचा मालक घरी यायचा, पण त्या दिवशी घरी आला नाही. आला नाही असं कळाल्यानंतर तिने रात्रभर दाराला डोळं लावून वाट बघत असली, आता येतील मग येतील. अख्खी रात्र रात्र त्या बिचारीनं दाराच्या दरवाजामध्ये बसून काढावी, पण रात्रभर तिनं पतीची मालकाची वाट पाहिली, पण तिचा पती, तिचा मालक, तिचा नवरा तिला भेटायला आला नाही. सकाळची उठली, उठल्या उठल्या पाहिलं, पळत पळत रस्त्याच्या दिशेनं चालत चालत निघाली आणि विचार केला, माझा पती, माझा नवरा मला सोडून कुठं गेलेला असावा. आपल्या शेतामध्ये जावं, शेतामध्ये एक झाड असावं, त्या झाडावरती मामांची प्रतिमा असावी. पाहावं तर आपला पती पडलेला होता, आपल्या प्राण सोडलेला होता. ती मामांच्या प्रतिमेसमोर, मामांच्या फोटो समोर गेली, देवाला हात जोडले आणि मामांना म्हणती, मामा ऐका गडे ऐका, आयुष्यभर तुमची सेवा केली, कधीच मी माझ्या पतीला, माझ्या मालकाला वाईट नाही बोलली. मामा देवा, तुमची एवढी माझ्या पतीने एवढी मालकांना सेवा केली, पण ऐका ना ऐका, तुमची सेवा केल्यानंतर तुम्ही माझ्या पतीला हे फळ दिलं. ऐका, म्हणतात ना, सेवा केल्यानंतर देव त्याचं फळ त्याला दिल्याशिवाय राहत नाही. मग तुम्ही माझ्या पतीला काय फळ दिलं? माझ्या पतीनं, माझ्या मालकानं एवढी तुमची सेवा केली, एवढं नामस्मरण केलं, एवढी भक्ती केली, आणि तरीही तुम्ही माझ्या पतीला मला घेऊन निघून गेला. तुमची जर खरंच माझ्या पतीनं सेवा केली असेल, भक्ती केली असेल, तर आहे तसं माझ्या पतीला, माझ्या मालकाला तुम्हाला जिवंत करावं लागेल. ऐका गडे ऐका, मामांचे संतांचे आपल्यावरती एवढे उपकार असतात, एवढे उपकार असतात. त्या पत्नीनं